अबोली या मालिकेच्या 25 मेच्या भागामध्ये मनवा सांगत असते, खबरदार खबरदार जर माझ्या प्रोफेशनबद्दल बोललास तर, असं म्हणत 2-3 थोबाडीत देत ती आता इकडे देवदत्तचा सगळ्यांच्या समोर अपमान करते. ती सांगते, तू तू आमचं घर बर्बाद करायला आलास, म्हणजे या सगळ्यामध्ये अबोली वहिनीचं ऑफिस उद्ध्वस्त केलंस, माझ्यावरती लांछन उडवलंस, पण आता आम्ही गप्प बसणार नाही, पुन्हा जर का माझ्या नादी लागलास ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मनवाने देवदत्तच्या थडाथड थडाथड थोबाडीत दिलेला असतात. आणि आता इकडे अबोली हे सगळं पाहत असते. त्यावेळेला आता इकडे देवदत्त म्हणतो, तुझा हा माज आहे ना, हा माज मी उतरवीन. यावरती आता मात्र इकडे अंकुश म्हणतो, खरंच अबोली म्हणजे तू मनवाला त्या देवदत्तच्या विरुद्ध हे करून खूप मोठं केलंस हो काम, कारण तू आणि मनवा अशा दुर्गा आणि चंडिका असतील तर देवदत्तसारख्या या आरोपींचं काही खरं नाही, असं म्हणत आता मात्र अंकुश अबोलीचं कौतुक करत असतो. अबोली म्हणते, हो सर, मनवानं या सगळ्यामध्ये तिला फक्त आपण मोटिवेट करायची गरज आहे, म्हणजे मनवा सगळं काही नीट करेल, मला खात्री आहे ना, असं म्हणत अंकुश अबोली दोघंजणं बोलत असतात. तोपर्यंत इकडे आता रमा सांगत असते प्रिन्सला, अरे प्रिन्स तुला माहिती आहे का, त्या मनवानी आपल्या याचा देवदत्तचा असा अपमान करून त्याला बाहेर पाठवलं ना की काय सांगू तुला, असं म्हणत घडलेली घटना सगळी आता रमा प्रिन्सला सांगत असते. मग तिला कोणीतरी बाहेर आवाज देतं म्हणून रमा बाहेर येते. रमा ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला इकडे मनवा प्रिन्सकडे येते आणि प्रिन्स मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय असं म्हणत ती प्रिन्सला आता मात्र हातामधलं पार्सल देते. प्रिन्सला पार्सल दिल्यावरती प्रिन्स म्हणतो, काय आहे हे मनवा? मनवा म्हणते, बघ तर उघडून. आणि पार्सल उघडून बघितल्यावरती आतमध्ये तेच T shirt same to same असतं, जे टी शर्ट इकडे आता रात्री राघूच्या हातून खराब झालेलं असतं. मनवा म्हणते, ते टी शर्ट तुला खूप आवडलं होतं ना, म्हणून same to same T shirt मी तुझ्यासाठी आणलेलं आहे. यावरती आता मात्र लगेचच प्रिन्स म्हणतो, खरंच मनवा किती छान गिफ्ट दिलंस तू मला, thank you thank you, असं म्हणत तो मनवाचे आभार मानायला लागतो. पण तितक्यात परत रमा येते आणि रमा परत आल्यावरती थोडीशी गडबड करत प्रिन्स ते टी शर्ट लपवून ठेवतो. आणि आता रमा म्हणते, काय ग मनवा काय करतेस? मनवा म्हणते, काही नाही, असं म्हणत मनवा विषय टाळते. तोपर्यंत अबोली येते. अबोली आल्यावरती ती प्रिन्सला म्हणते, प्रिन्स जरा इकडे ये बरं, असं म्हणत ती प्रिन्सला बोलवते. प्रिन्स म्हणतो, काय झालं ताई? यावरती अबोली म्हणते, हात पुढे कर, मी काय आणलंय बघ तुझ्यासाठी, असं म्हणत तिने आता टी शर्ट आणलेलं असतं ते ती आता प्रिन्सला दाखवते. अंकुश म्हणतो, अबोली हे टी शर्ट तू कधी खरेदी केलंस? यावरती अबोली म्हणते, सर तुमचं तिकडे बोलणं चालू होतं ना फोनवरती तुमच्या पोलीस स्टेशनचं काहीतरी, त्यावेळेला मी हे टी शर्ट खरेदी केलं. अंकुश म्हणतो, अगं मला तरी बोलायचंस, हे बघ मी सुद्धा सेम टी शर्ट आणले, असं म्हणत जे मनवाने टी शर्ट आणलेलं असतं तेच अबोलीने टी शर्ट आणलेलं असतं, तेच टी शर्ट पुन्हा एकदा इकडे अंकुशने आणलेलं असतं. अंकुश म्हणतो, अगं मी पण सेम आणलं, कारण कालच्या दिवसाला मला कळलं होतं की प्रिन्सला ते टी शर्ट खूप आवडले आणि ते टी शर्ट खराब झाल्यामुळे तो किती उदास झाला होता, म्हणून मी पण टी शर्ट आणलं. असं म्हणत इकडे आता ते टी शर्ट पुन्हा अंकुशने आणलेलं असतं ते पण दाखवतं. मनवा पाहत बसते, एकावर एक एकावर एक 3 T shirt same to same आता त्याच्याकडे आलेले असतात. आणि त्याच वेळेला कमी की काय म्हणून आता तिकडे क्रिश येतो. क्रिश म्हणतो, मनवा कुठे आहेस तू? प्रिन्स कुठे आहे? प्रिन्स हे बघ मी तुझ्या आवडीचं टी शर्ट आणलंय. असं म्हणत सेम टू सेम चौथं टी शर्ट आल्यावरती प्रिन्स म्हणतो, अरे बापरे, काल माझ्याकडे एक टी शर्ट खराब झालं म्हणून आज मला हे चौथं टी शर्ट. यावरती अंकुश म्हणतो, अरे चौथं चौथं कसं काय? एक अबोलीने आणलं, एक मी आणलं, एक क्रिशने आणलं, मग चार कशी काय टी शर्ट बोलतोयस तू? चौथं टी शर्ट कुठून येईल? असं म्हणत आता इकडे अंकुश प्रिन्सची उलट तपासणी करतो. अबोलीच्या पटकन लक्षात येतं की हे टी शर्ट मनवाने दिलंय. त्यावरती प्रिन्स म्हणतो, काही नाही ते काही नाही. अबोली म्हणते, हा म्हणजे चौथं टी शर्ट कोणीतरी खास व्यक्तीने दिलंय का? यावरती मग मात्र आता मनवा इकडे पाहते आणि थोडीशी लाजते. अंकुश म्हणतो, अच्छा अच्छा, म्हणजे हे खास व्यक्तीचं टी शर्ट आहे तर. असं म्हणत आता इकडे मनवाला सगळेजण चिडवायला लागतात. मनवाला चिडवायला लागल्यावरती मनवा मान खाली घालते. अबोली म्हणते, काय same to same T shirt का? आणि मनवा आता लाजते चक्क. तोपर्यंत इकडे आता शक्तीला एक पार्सल आलेलं असतं. पार्सल आल्यावरती त्याला ताबडतोब फोन सुद्धा येतो. त्या पार्सलच्या आतमध्ये बंदूक असते. देवदत्त म्हणतो, पार्सल पोहोचलं? हे पार्सल सुखरूप पोहोचलं की अबोलीचा याच पार्सलने कार्यक्रम करायचा आहे तुला, समजतंय ना? या सगळ्यामध्ये अबोलीला मारण्यासाठी हे दिलेलं आहे, कुणालाही संशय येणार नाही अशा पद्धतीने हे पार्सल ठेवायचं. मग पार्सल घेऊन आलेली व्यक्ती आपल्या तोंडाला टॉवेल बांधून आलेली असते आणि ताबडतोब ती व्यक्ती निघून जाते. ती व्यक्ती निघून गेल्यावरती शक्ती पार्सल घेऊन घरी येत असतो. इकडे अंकुश म्हणत असतो, अबोली काय ग तुझ्या केस संदर्भात काय चाललंय? अबोली म्हणते, सर एक दोन केस छोट्या मोठ्या आल्या आहेत, त्या संदर्भात उद्या जायचं आहे. अंकुश म्हणतो, शक्ती कुठे आहे? त्यावरती मग मात्र अबोली म्हणते, शक्ती ना, शक्ती दादा गेलेले आहेत इकडे त्यांच्या मावशीकडे. अंकुश म्हणतो, काय मावशीकडे? म्हणजे शक्तीने असं तर काही सांगितलं नाही की त्याची मावशी वगैरे कोणी आहे म्हणून. अबोली म्हणते, काही माहीत नाही, पण तो गेलाय खरा शक्ती दादा. असं म्हणत अबोली आता झोपी जाते. पण झोपी गेलेल्या अबोलीला झोप काही येत नाही. तिला अंकुश सरांच्या आणि स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं काहीतरी स्वप्न पडतं आणि अबोली ताडकन उठते आणि विचार करते, कसलं हे स्वप्न, मी जास्त विचार करते का? असा विचार करत मग मात्र अबोली अंगणामध्ये बाहेर येऊन बसते. अंगणामध्ये येऊन बसल्यावरती अबोली थोडासा मोकळा श्वास घेण्यासाठी तिथे बसते. तोपर्यंत शक्ती येतो. त्याला सांगितलेलं असतं देवदत्त मी ती गोष्ट आठवते की पॉइंट ब्लँकच्या रेंजने अबोलीचा जीव गेला पाहिजे, कारण ती अबोली इतकी चिवट आहे ना की तिला किती मारण्याचा प्रयत्न केलास तरी ती अबोली काही मरणार नाहीये आणि त्यासाठी मला कोणतीही रिस्क नाही घ्यायची आहे, एकदम तिचा जीव जाईल असं सगळं बघायचं. असं म्हटल्यावर ती मग ताबडतोब शक्ती आता आपली बंदूक काढतो आणि अबोलीवरती निशाणा धरण्यासाठी तो आता अबोलीच्या इकडे येतो आणि अबोलीला मारणार तितक्यात कसली तरी अबोलीला चाहूल लागते म्हणून अबोली तिकडून उठते. अबोली उठल्यावरती ती पाहायला येते की नक्की कसला आपल्याला आवाज आला, म्हणून अबोली इकडे तिकडे पाहते, तिला शक्ती दिसतो आणि ती म्हणते, शक्ती दादा तुम्ही? यावरती शक्ती म्हणतो, हो मी माझ्या मावशीकडे गेलो होतो, तिकडून येत असताना काही कुत्रे माझ्या मागावरती लागले आणि म्हणून मी पळत पळत आलो. असं म्हणत शक्ती आपल्या हातात असलेलं पार्सल लपवण्याचा प्रयत्न करत असतो. अबोली म्हणते, शक्ती दादा हातात काय तुमच्या? यावरती शक्ती ते त त प प करायला लागतो आणि म्हणतो, काही नाही, मावशीने मला खाऊ दिलाय. अबोली म्हणते, असं का, द्या मी फ्रीजमध्ये ठेवते, नाहीतर तो खाऊ खराब होईल ना. शक्ती म्हणतो, नको, त्याची काही गरज नाहीये. अबोली म्हणते, असं कसं शक्ती दादा, पार्सल खराब झालं तर उपयोग काय मग मावशीने एवढं प्रेमाने देऊन? ते काही नाही, ते द्या तुम्ही माझ्याकडे, मी ते पार्सल व्यवस्थित आतमध्ये ठेवते. असं म्हणत ती आता शक्तीच्या हातातून ते पार्सल घेऊन फ्रीजमध्ये ठेवायला निघते. शक्ती आता गडबडतो, त्याच्यामध्ये बंदूक असते, काय करावं काय करावं असा विचार करत तो आता ते पार्सल ठेवतो. तोपर्यंत इकडे आता अंकुश येतो. अबोली तू इतक्या रात्री कुठे गेली होतीस? अबोली म्हणते, काही नाही, शक्तीदादा त्याच्या मावशीकडून आले ना, त्यांनी खाऊचं काहीतरी पार्सल दिलंय, ते पार्सल त्यांना फ्रीजमध्ये ठेवायला सांगत होते. असं म्हणत आता अंकुशला पण थोडासा शक्तीवरती संशय येतो, तो पाहतो पण एवढं काही वाटत नाही आणि तो आतमध्ये निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती इकडे आता अंकुश म्हणत असतो, काय मनवा टी शर्ट कसं वाटलं कालचं? मनवा चक्क लाजते. त्यानंतर मनवा आता किचनमध्ये येते आणि अबोली वहिनी काय करतेस तू? अबोली म्हणते, अगं माझा फोन बघ ना, माझा फोन काही चालूच होत नाहीये, काय ह्याचा प्रॉब्लेम झालाय काही कळतच नाहीये. तितक्यात तिथे शक्ती येतो आणि अबोली ताई मी तुम्हाला किती कॉल करतोय, आपल्याला कोर्टात जायचंय ना. अबोली म्हणते, माझा फोन बंद आहे ना शक्ती दादा, त्यामुळे काही कळतच नाहीये. यावरती रमा म्हणते, अबोली दही साखर घेऊन जा, कोर्टात निघालेस ना, तुझी कर्मभूमी आहे ती, कर्मभूमीवर जायच्या आधी दही साखर खाऊन जा. असं म्हणत ती अबोलीला दही साखर खायला देते, पण तोचपर्यंत गडबड घडते, त्या दही साखरमध्ये पाल पडते आणि मग दही साखर सगळी खाली पडते. मग रमाला हा अपशकून वाटतो आणि ती अबोलीला सांगत असते, अबोली आजचा दिवस तू बाहेर जाऊ नको, तुझ्या जीवाला संकट आहे. तोपर्यंत इकडे आता त्याच आजीबाई अबोलीला शोधत शोधत अबोली अबोली असं म्हणत त्या कोर्टाच्या आवारात फिरत असताना एक बाई त्यांना दिसते आणि ती आजी म्हणते, तुम्ही अबोलीला ओळखता का? आत्तापर्यंत ती मनवाची केस लढल्यामुळे अबोली नावाचा तसा गजाबजा झालेला असतो, म्हणजे अबोली एक नामांकित वकील आहे असं साधारण सगळ्यांना कळालेलं असतं. ती बाई म्हणते, अच्छा वकील अबोली का, मग ठीक आहे मी तुम्हाला तिच्याकडे घेऊन जाते. असं म्हणत आजीला घेऊन आता ती बाई वकील अबोलीकडे यायला निघते. तोपर्यंत इकडे आता रमा सांगत असते, अबोली तू आज जाऊ नकोस बरं. अबोली म्हणते, आई असं कसं, आज कोर्टाची केस आहे माझी. यावरती अंकुश म्हणतो, अबोली जर काही महत्त्वाचं नसेल ना तर तू आज नको ना जाऊस, आईची समजूत आहे ना, नाहीतर ती उगाच तू येईपर्यंत टेन्शनमध्ये राहील. यावरती शक्ती म्हणतो, दादा तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना. आणि शक्ती विचार करतो, आज काहीही करून अबोली बाहेर पडलीच पाहिजे, कारण अबोली बाहेर नाही पडली तर आपलं काम होणार नाही. आपलं काम होण्यासाठी अबोलीला आपण बाहेर काढणं खूप महत्त्वाचं आहे. असा विचार करत शक्ती आता अबोलीला बाहेर काढण्यासाठी मी सोबत आहे असं म्हणत असतो. अबोली म्हणते, आई मला काही नाही होणार, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम आहे ना, मग मला काय होणार आहे, मला काही नाही होणार आहे, मी येतेच असं म्हणत अबोली काही ऐकत नाही आणि आता ती जाण्यासाठी सज्ज होते. रमा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, अंकुश थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण अबोली सांगते, अंकुश सर मला खरंच काही होणार नाही आणि हट्ट करून अबोली निघते. मग शक्ती विचार करतो, काहीही करून मला माझी गन घेतली पाहिजे. तोपर्यंत अबोली म्हणते, शक्ती दादा अहो तुमचं पार्सल आणि तुम्ही हे पार्सल फ्रीजरला का ठेवलं? यावरती शक्ती थोडासा गडबडतो. अबोली म्हणते, थांबा आता त्याच्यात काय आहे हे मला बघायला पाहिजे, कारण जर ते काही वेगळं खाऊ असेल तर फ्रीजरला खराब झालं असेल. शक्ती हो नाही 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 करता करता अबोली ते पार्सल हातात घेते. ते पार्सल उघडून बघायला लागते, पण त्या पार्सल उघडल्यावरती आतमध्ये सँडविच असतं. अबोली म्हणते, दादा ह्याच्यात सँडविच आहे, हे खराब होईल ना फ्रीजरला, असं म्हणत ती आता तो डबा परत एकदा शक्तीच्या हातात देते. शक्तीने आदल्या रात्रीच त्याच्यामधली गन काढून त्याच्यामध्ये सँडविच ठेवलेलं असतं हे शक्तीला आठवतं आणि ती गन घेऊन शक्ती आता कोर्टाच्या आवारामध्ये अबोलीचा गेम करण्यासाठी येतो. तोपर्यंत इकडे आता अबोली तिच्या सिनियर वकिलांचा सल्ला मसलत करत असते, काय करायचं कसं करायचं हे सगळं जाणून घेत असते. शक्ती तिच्या मागे उभा असतो. मग अबोली सगळं व्यवस्थित जाणून घेतल्यावरती आता मागे वळते आणि म्हणते, सर माझं काम झालंय, शक्ती दादा आपण निघूया का? यावरती शक्ती म्हणतो, अबोली तुझं काम झालं असलं ना तरी माझं काम नाही झालेलं आहे. अबोली म्हणते, शक्ती दादा कोणत्या भाषेत बोलताय तुम्ही? यावरती तो सांगतो, मी योग्य त्याच भाषेत बोलतोय. अबोली तुझं काम तमाम करायलाच मी इथे आलेलो आहे. आता अबोलीला कळत नाही अचानक ह्या शक्तीला झालं काय. आत्तापर्यंत अबोलीताई अबोलीताई करणारा हा शक्ती अचानक अबोलीवरती कसा काय आला? अबोलीला थोडासा जरा धक्काच बसतो आणि या सगळ्यामध्ये अबोली विचारच करायला लागते. तोपर्यंत शक्ती आपल्या हातातली गन काढतो आणि अबोली याच कोर्टात तुझा कार्यक्रम होणार आहे असं बोलतो. अबोलीला काही कळायच्या आत इकडे आता तिच्यावरती बंदूक रोखलेली असते, पण त्याच्या आधीचा थोडा सीन आपल्याला दाखवला जातो. अबोलीचा फोन बंद असतो, ती फोनवर ट्राय करण्याचा प्रयत्न करत असताना इकडे शक्ती मात्र शक्तीला सांगितलेलं असतं की हे बघ, अबोलीला एकांतामध्ये मारायचं नाही. देवदत्त मी सांगून ठेवलेलं असतं, अबोली एकांतामध्ये नाही मेली पाहिजे, अबोली मेली पाहिजे ती म्हणजे सगळ्यांच्या समोर, सगळ्यांच्या समक्ष, कारण अबोलीला एकांतात मारण्यामध्ये मला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. ज्या वेळेला कोर्टाचा काळा कोट घालून अबोली कोर्टामध्ये केस लढायला जाईल ना त्याच वेळेला तिचा काळा कोट लाल लाल झाला पाहिजे आणि त्याच वेळेला ती मेली पाहिजे. आणि असं म्हणत आता मात्र इकडे अबोलीवरती गन रोखून धरत शक्ती सांगतो, अबोली तुझा आज कार्यक्रम होणार आहे, आज तुझा खेळ संपलाय, अबोली तुझा जीव काही आज वाचत नाही. असं म्हणत शक्तीने अबोलीच्या डोक्यावरती बंदूक धरलेली असते. काही कळायच्या आत आपल्या डोक्यावरची बंदूक बघून अबोली घाबरते आणि तोपर्यंत शक्तीकडून आता गोळी सुटलेली असते. खरंच शक्तीच्या गोळीने अबोलीचा जीव जाणार का आणि मालिकेमध्ये काही वेगळा ट्विस्ट येणार की अजून काही नवीन प्रकरण घडत आता मात्र मालिका शेवटच्या टप्प्यावरती येणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.